चुलत भावंड नका म्हणू लोक लोक, नका म्हणू लोक लोक, न एका ताईताच गोप, एका ताईताच गोप, न एका ताईताच गोप. चुलत भावंड नका म्हणू सावंगाळ, नका म्हणू सावंगाळ, न एका राशीची जुंदळ, एका राशीची जुंदळ, न एका राशीची जुंदळ. पाया पडू आली ओटी भरूया गव्हाची, ओटी भरूया गव्हाची, न राणी चुलत भावाची, राणी चुलत भावाची, न राणी चुलत भावाची. आईला म्हणू आई, चुलतीला म्हणू आऊ, चुलतीला म्हणू आऊ, न माझ्या कापाला मोती लावू, माझ्या कापाला मोती लावू, न माझ्या कापाला मोती लावू. मावळन आत्याबाई तुमच्या माह्यारी माझी सत्ता, तुमच्या माह्यारी माझी सत्ता, न तुमचा बंधुजी माझा पिता, तुमचा बंधुजी माझा पिता, न तुमचा बंधुजी माझा पिता. मावळ्याच्या घरी भाचीबाईचं सवळ, मामी वाढते जेवायन मामा बसला जवळ, मामा बसला जवळ, न मामा बसला जवळ. बंधुजी परायास भाच्या राघूची आगत, मुदला परायास न मला याजाची लजत, मला याजाची लजत, न मला याजाची लजत. पाया पडू आली भाऊजई गुजर अंगणात, बंधुजीच ग बाळन हिरा झळकितो कंकणात, हिरा झळकितो कंकणात, न हिरा झळकितो कंकणात. मावळन आत्याबाई वाडा तुझाच हुकुनी, वाडा तुझाच हुकुनी, न भाच्या संकट कळवंतीनी, बाच्या संकट कळवंतीनी, न बाच्या संकट कळवंतीनी. मला हौस मोठी भाचा मुराळी मला यावा, भाचा मुराळी मला यावा, न ऊन लागता पुढं घ्यावा, ऊन लागता पुढं घ्यावा, न ऊन लागता पुढं घ्यावा. पाच पकवान करीते ताज ताज, मामाच्या पंगतीला न जेवत ग बाळ माझ, जेवत बाळ माझ, न जेवत ग बाळ माझ. मामाच्या पंगतीला बाचा बसला नटून, बाचा बसला नटून, न गंध लावी तो उठून, गंध लावी तो उठून, न गंध लावी तो उठून.
पाया पडू आली म्या धरिली वरच्यावर, भावजईच्या कडेला न भाचा भाचा दुनीदार, भाचा दुनीदार न भाचा ग दुनीदार. सोनसळी गहू शेवाई 12 वाऊ, मायबाई आला माझा न मावळा व तुमचा भाऊ, मावळा तुमचा भाऊ न मावळा व तुमचा भाऊ. सोनसळी गहू त्याचे प्रकार केले बहु, एका ताटी जेवले गन जेवले ग साड भाऊ, जेवले साड भाऊन एका ताटी जेवले भाऊ.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.